बातमी रुपाली चाकणकर यांच्या वक्तव्याची सुप्रिया सुळे यांना सासरी जाण्याचं दुःख काय कळणार असं चाकणकर यांनी म्हटलंय लग्नानंतर सुप्रिया सुळे या सासरी गेल्याच नाहीत रुपाली चाकणकरांनी सुप्रिया सुळे यांना सुनावले शरद पवारांनी सुनेत्रा पवारांबद्दल केलेल्या वक्तव्याला त्यांनी प्रत्युत्तर दिलं किती लबाडी ढोंगीपणा असावा कारण की पहिल्या वाक्यात त्या म्हणतात की मी स्टेटमेंट पाहिलं नाही दुसऱ्या वाक्यामध्ये लगेच म्हणतात की साहेबांनी दोन शब्दातच उत्तर दिलं तुमच्याकडे पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांची सुद्धा उत्तर द्यायला नाहीत कारण की लग्नानंतर तुम्ही कधी सासरी गेलाच नाही तुम्हाला सासर काय असतं सासरची लोकं काय असतात सासरची नाती काय असतात किंवा सासरमध्ये गेल्यानंतर ज्या समर्पित भावनेने आपण त्या ठिकाणी विसावतो त्या कुटुंबाला बांधून ठेवतो हे आपल्याला समजलच नाही त्याच्यामुळे कदाचित सुनेच्या डोळ्यातले अश्रू सुद्धा दिसणार नाही तर शरद पवारांनी सुनेता पवारांबद्दल काय वक्तव्य केलं होतं पाहूयात मुख्यमंत्री आदित्यला बारामतीमध्ये बोलताना असं म्हणाले की बारामतीकरांनी आतापर्यंत साहेबांना निवडून दिलं लेखीला निवडून दिलं यावेळी सुनेला निवडून द्या आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार अन्नवाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत त्यामुळे सुनेला मतदान